मित्र हो, संदर्भ कसे द्यावेत या आपल्या मालिकेतील आजच्या व्हिडिओमध्ये आपण संशोधन म्हणजे काय आणि त्या संदर्भात कॉपीराईटचे नेमके काय नियम आहेत, तरतुदी आहेत, त्या आपण समजून घेणे आवश्यक आहे. आपल्या कामाचा भाग म्हणून म्हणजे प्रोफेसर्स असतील तर त्यांना करिअर ॲडव्हान्समेंट स्कीमसाठी शोधनिबंध, संशोधन ग्रंथ, PhD, M.Phil अशा पद्धतीच्या पदव्या किंवा संशोधनाची निर्मिती करावी लागते. यामध्ये अनेक अडचणी असू शकतात. म्हणजे प्रथम कायद्याच्या चौकटीमध्ये संशोधन कशाला म्हणतात ते आपण समजून घेतलं पाहिजे आणि copyright ॲक्ट खाली कोणकोणत्या गोष्टी येतात त्याचंही भान आपल्याला असलं पाहिजे. म्हणजे मागच्या काही भागांमध्ये आपण संदर्भ कसे द्यावेत हे म्हणताना तो संशोधन ग्रंथ ज्या लेखकाचा आहे त्या लेखकाचा मजकूर अथवा काही मुद्दे तुमच्या संशोधनामध्ये तुम्ही वापरलेले असतील तर त्याचं श्रेय त्याला देण्यासाठी आपण आपल्या संशोधनामध्ये त्या व्यक्तीच्या संदर्भ ग्रंथाची नोंद त्याच्या नावासह आपण करत असतो आणि त्याचं श्रेय त्याला त्या ठिकाणी देत असतो. आता प्रथम आपण संशोधन म्हणजे काय हा प्रश्न एकदा सोडवला की मग आपल्याला त्यासंबंधी काही स्पष्टता येऊ शकेल. कायद्याच्या परिभाषेमध्ये संशोधन असं म्हणताना संशोधनाच्या तीन प्रमुख अटी आहेत. त्यातली पहिली अट अशी आहे की आपले संशोधन अथवा शोध निबंध हा नवीन असला पाहिजे. नवीन याचा अर्थ याच्या आधी ते कुणास माहिती असता कामा नये. ते लेखन किंवा तो शोध हा आपला स्वतःचा असला पाहिजे, तो स्वतंत्र असला पाहिजे. म्हणजे नवीन असं म्हणताना तुमच्या लक्षात आलं असेल की याआधी त्या शोधनिबंधातील मजकूर अथवा संशोधन ग्रंथातील संशोधन हे अन्य इतरत्र आधीच प्रकाशित झालेलं असता कामा नये. त्यातली दुसरी अट आहे इन्व्हेंटिव्ह स्टेप. म्हणजे आपण जे संशोधन करतोय त्या संशोधनामध्ये संशोधनाची जी पद्धती आहे आणि प्रक्रिया आहे त्यांचा समावेश आपल्या संशोधनामध्ये असला पाहिजे. म्हणजे आपण जेव्हा शोध निबंध लिहितो तेव्हा आपण काय करतो की समाजामध्ये फिरत असताना वेगवेगळ्या प्रकारचे निरीक्षण आपण करत असतो आणि त्यातून आपल्याला एखादा प्रश्न जाणवत असलो.
आणि या प्रश्नासंबंधी आपण विचार करताना काही एक गृहीतक प्रथम मांडतो आणि हे गृहीतक मांडल्यानंतर मग आपण त्यासंबंधी लागणारी जी सामग्री आहे, ज्याला आपण डाटा कलेक्शन असं म्हणतो, ते डाटा कलेक्शन आपण करतो. म्हणजे डाटा कलेक्शन ही संशोधनातली एक पायरी झाली, तिला आपण इनोव्हेटिव्ह स्टेप असं म्हणतो. डाटा कलेक्शन झाल्यानंतर आपण काय करतो, त्या माहितीचं विश्लेषण करतो, तिचं पृथक्करण करतो. आपल्या संशोधनासाठी कोणती माहिती उपयुक्त आहे, कोणत्या प्रकारचे आक्षेप त्याच्यावर घेतले जाऊ शकतात, त्या आक्षेपांचं निराकरण आपल्याला कसं करता येईल, इथपासून आपण शेवटी मग निष्कर्षांकडे जात असतो. म्हणजे येथे तुमच्या एक गोष्ट लक्षात आली असेल की आपला जो शोध निबंध आहे किंवा आपलं जे संशोधन आहे त्याच्यामध्ये इनोव्हेटिव्ह स्टेप जी आहे ती इनोव्हेटिव्ह स्टेप असली पाहिजे. तिसरी त्याची अट जी आहे, हे संशोधन त्याची जी ॲप्लिकॅबिलिटी आहे, उपयुक्तता आहे, ती फार महत्वाची आहे. म्हणजे आपण जे संशोधन करतो, जो शोधनिबंध लिहितो, त्याची सामाजिक सांस्कृतिक दृष्ट्या म्हणजे ह्युमॅनिटीच्या विषयाच्या बाबतीमध्ये त्या शोधनिबंधाची किंवा संशोधन ग्रंथाची काही एक उपयुक्तता आहे, ती उपयुक्तता असली पाहिजे. आणि सायन्सच्या संदर्भामध्ये जे संशोधन असेल त्याचे संशोधन हे त्याला इंडस्ट्रीयल ॲप्लिकॅबिलिटी जी असेल, औद्योगिकदृष्ट्या जी उपयुक्तता आहे ती असली पाहिजे. म्हणजे आपल्या कॅचचे बेनिफिट आणि त्याच्यासाठी लागणारं आपलं संशोधन आणि त्याची सामाजिक उपयुक्तता अशा पद्धतीचा हा परस्पर संबंध जो आहे तो आपण लक्षात घेतला पाहिजे. म्हणजे आपल्याला जे कॅचचे बेनिफिट दिले जातात ते केवळ तुम्ही कुठलं तरी लेखन करायचं, कुठलं तरी संशोधन करायचं आणि ते छापायचं असा त्याचा अर्थ नाही. सामाजिक सांस्कृतिक दृष्ट्या आणि औद्योगिकदृष्ट्या त्याची काही एक उपयुक्तता असेल तर ते ह्या संशोधनाच्या चौकटीमध्ये बसतं. म्हणजे कायद्याच्या परिभाषेमध्ये संशोधन असं म्हणताना आता तुमच्या लक्षात आलं असेल, त्याच्या ह्या तीन कंडिशन्स ज्या आहेत त्या तीन कंडिशन्स आहेत. पहिलं, ते नवीन असलं पाहिजे. दोन, त्यामध्ये इन्व्हेंटिव्ह स्टेप्स ज्या असतील त्या असल्या पाहिजेत. आणि तिसरं, त्याची ॲप्लिकॅबिलिटी जी आहे ती महत्वाची असते.
आता हे जे आपलं संशोधन असेल त्या संशोधनाच्या संदर्भामध्ये बौद्धिक संपदा कायदा जो आहे तो आपल्याला काही एक अधिकार देतो. म्हणजे जसं आपण एखादी स्थावर किंवा जंगम स्वरूपाची मालमत्ता खरेदी करतो, म्हणजे पहा एखादं घर विकत घेतो, शेतजमीन विकत घेतो किंवा काही दागिने खरेदी करतो. आता ही झाली आपली स्थावर अथवा जंगम मालमत्ता. आपण एखादं घर विकत घेतलं असेल त्या घराच्या संदर्भामध्ये आपल्याला काही राईट्स प्राप्त होतात कायद्याच्या परिभाषेमध्ये. म्हणजे बघा, त्या घराचं टायटल जे असेल ते आपल्या नावावर असतं, त्याचा ताबा आणि एन्जॉयमेंट घेण्याचे जे अधिकार आहेत ते आपल्याकडे असतात. त्या घराची आपण विक्री करू शकतो, ते घर अन्य कुणाला तरी वापरासाठी ट्रान्सफर करू शकतो. म्हणजे बघा, आपण जेव्हा एखादं घर आपलं भाड्याने देतो तेव्हा आपला जो ताबा आहे तो ताबा, पझेशन आणि एन्जॉयमेंटचे जे अधिकार आहेत ते आपण भाडेकरूकडे ट्रान्सफर करतो. परंतु त्याची जी मूळ मालकी आहे, टायटल जो आहे आणि त्याच्या संबंधीचे जे इतर इंटरेस्ट आहेत, म्हणजे विकण्याचे किंवा त्याची विल्हेवाट लावण्याचे अधिकार जे आहेत ते आपल्याकडेच असतात. जंगम मालमत्तेच्या बाबतीमध्ये देखील अशाच पद्धतीचे अधिकार आपल्याला प्राप्त होतात. म्हणजे सोनं खरेदी करतो, गाडी खरेदी करतो, गाडीचं रजिस्ट्रेशन, सोन्याची पावती ही आपल्या नावाने असते, आपल्याकडे तिचा ताबा असतो, आपण ती हौशीसाठी घालतो, वेळ पडली तर विकतो, गहाण ठेवतो किंवा काही वेळेला आपण आपल्याला मित्रांसंबंधी किंवा परिवारातल्या इतर सदस्यांना ते वापरायला देखील देतो. इथे सुद्धा आपण काय केलं, त्याचा ताबा आणि एन्जॉयमेंटचे अधिकार जे आहेत ते काही काळासाठी आपण ट्रान्सफर केलेले आहेत, पण त्याचं टायटल, त्याची ओनरशिप जी आहे ती आपल्याकडेच आहे. आता हे उदाहरण आपण स्थावर आणि जंगम मालमत्तेच्या बाबतीमध्ये बघितलं. तसंच आता आपण जे काही लोक पुस्तक लेखन करतात, संशोधन करतात, संगीत निर्मिती करतात, काही कलात्मक निर्मिती करतात, काहींपाशी पेटंट असतं, ट्रेडमार्क असतो, लोगो असतो. ही जी संपत्ती आहे हिला IPR act नुसार बौद्धिक संपदा असं म्हणतात. आणि या बौद्धिक संपदेचे अधिकार जे आहेत ते तिचा जो निर्माता आहे त्या निर्मात्याकडे तिचे अधिकार असतात. म्हणजे जसं आपण एखादं घर घेतो त्यावेळी आपले कष्ट, मेहनत, पैसा या गोष्टी त्याच्यामध्ये गुंतलेल्या असतात, तसं जेव्हा एखादी कलाकृती एखादा लेखक निर्माण करतो तेव्हा बौद्धिक संपदा कायदा त्याला त्याच्या मालमत्तेचे, बौद्धिक मालमत्तेचे अधिकार प्रदान करतो. आता याच्या आधीच्या ज्या दोन मालमत्ता आपण बघितल्या त्या कशा होत्या? एक स्थावर स्वरूपाची होती, एक जंगम स्वरूपाची होती. म्हणजे एक हलवता येते, एक हलवता येत नाही, एवढाच त्याच्यामध्ये फरक आहे, पण तिला आपण स्पर्श करू शकतो. परंतु ही जी बौद्धिक संपदा आहे, ही बौद्धिक संपदा ही हिला इनटँजेबल प्रॉपर्टी असं म्हणतात. ती अमूर्त असते, ती दिसत नाही, पण तिचं अस्तित्व असतं. आपण एखादी कविता वाचतो, एखादं चित्र पाहतो, तर त्या चित्राचं अस्तित्व जे आहे ते अस्तित्व तिथे असतं, त्या कवितेचं अस्तित्व त्या ठिकाणी असतं. म्हणजे तिला आपण स्पर्श करू शकत नाही, परंतु ते कंटेंट अस्तित्वात असतं. त्याला साहित्याच्या परिभाषेमध्ये सत्ताशास्त्रीय स्थान असं म्हणतात. पण इथे कायद्याच्या परिभाषेमध्ये ही जी इनटँजेबल प्रॉपर्टी आहे, जी अमूर्त असते, ती लेखकाने, लेखक ही संकल्पना फार व्यापक आहे, लक्षात घ्या. लेखक म्हणजे निर्माता. लेखक म्हणजे केवळ पुस्तकं लिहिणारा, संशोधन ग्रंथ लिहिणारा, शोधनिबंध लिहिणारा एवढा पुरते मर्यादित नाही. copyright ऍक्टमध्ये लिटररी वर्क जे आहे त्या लिटररी वर्कचा निर्माता जो आहे तो लेखक म्हटलेला आहे. आपण पुढे ते थोडंसं पाहू. म्हणजे इथपर्यंत तुमच्या लक्षात आलं असेल की ही जी बौद्धिक संपदा आहे त्या बौद्धिक संपदेची मालकी IPR ऍक्टने तिचा जो निर्माता आहे त्याच्याकडे दिलेली असते. म्हणजे याचा अर्थ काय की लेखकाने ती आपली निर्मिती आपलं मन, बुद्धी, विचार, तर्क, एकंदरच सर्जनशील प्रतिभा असेल, ती प्रतिभा, तर्कशक्ती आणि मेहनत, कष्ट यांनी ते निर्माण केलेलं असतं. म्हणून त्याचा मालकी हक्क जो आहे तो त्या लेखकाकडे असतो. जसं आपण एखाद्याकडची सोन्याची चेन आपण उचलली त्याच्या परवानगीशिवाय किंवा त्याला माहिती नसताना, तर काय होईल? चोरी ठरेल. तसं हे जे लेखन असेल किंवा ही जी सर्जनशील निर्मिती असेल, त्या सर्जनशील निर्मितीचे लेखकाच्या संमती वाचून अथवा त्याला श्रेय दिल्या वाचून तिचा वापर आपल्या संशोधनामध्ये अथवा शोध निबंधामध्ये करणं, याला वाङ्मय चौर्य असं म्हणता येईल. आता हे जे वाङ्मय चौर्य आहे त्याच्यासाठी copyright ऍक्टमध्ये अत्यंत गंभीर स्वरूपाच्या पनिशमेंट्स आहेत.
तो कॉग्निझेबल गुन्हा आहे, हे आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे. मी आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला हे जे इतरांचं लेखन असतं, संशोधन असतं, ते आपल्याला वापरता येतं का? वापरता येत असेल तर किती प्रमाणात वापरता येत असेल आणि ती वापरण्याची पद्धती काय आहे? त्या व्यतिरिक्त आपण जर वापरली तर आपल्याला copyright ॲक्टमध्ये पनिशमेंट ठरलेली आहे. म्हणजे आपण मगाशी पाहिलं की संशोधन असं म्हणताना त्याने संशोधनाच्या पहिल्या 3 अटी पूर्ण केल्याच पाहिजेत आणि त्याच्यानंतर आपण इतरांचं संशोधन जे आपण रेफर करत असतो त्याचं श्रेय कशा पद्धतीने द्यायचं आणि त्याचं लेखन किती प्रमाणात वापरायचं हे आपल्याला त्या ठिकाणी ठरवून दिलेलं आहे. भारतामध्ये copyright ॲक्ट 1957 हा प्रचलित आहे आणि त्याच्यामध्ये काही अमेंडमेंट्स करून 2012चा कायदा सध्या अस्तित्वात आहे. त्यामधील सेक्शन 52 आणि 63 हे फार महत्वाचे आहेत. आपण फार हा विषय किचकट न करता तुम्हाला सोप्या पद्धतीने भविष्यामध्ये तुमचा शोध निबंध अथवा संशोधन करताना कुठल्याही पद्धतीची अशी कायदेशीर अडचण उभी राहू नये, तुमची M.Phil अथवा PhDची डिग्री कुठल्याही पद्धतीच्या अडचणीत सापडू नये, यासाठी हे जे आजचं विवेचन आहे ते फार महत्वाचं आहे. मित्र हो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला आपण थोडंसं पुढे जाऊया. सध्या अनेक विद्यापीठांमध्ये PhD अथवा M.Philचं संशोधन आहे किंवा जे शोध निबंध आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या कॉपीराईटच्या तरतुदींखाली अडकलेले आपल्याला पाहायला मिळतात. आता याचं कारण काय आहे की काही लोक संशोधनाकडे फारसं गंभीरतेने पाहत नाहीत. एक गोष्ट लक्षात ठेवा की संशोधन आत्ताच्या डिजिटल आणि इलेक्ट्रॉनिक मीडियामुळे आपल्याला ते कॉपी पेस्ट करणं खूप सोपं झालेलं आहे, शिवाय ते सहज उपलब्धही असतं. परंतु त्याचा दुसरा एक परिणाम लक्षात ठेवा, ते आपल्याला जसं सहज उपलब्ध होतं तसंच ते वाङ्मयीन चौर्य केलेलं आहे ते सुद्धा ह्या इलेक्ट्रॉनिक आणि डिजिटल माध्यमांमुळे सहजपणे ओळखता येऊ शकतं. म्हणजे अनेक विद्यापीठं तर त्यांच्या वेबसाईटवरच ते संशोधन तिथे टाकतात आणि जर अशा पद्धतीचं संशोधनाच्या नियमांचं उल्लंघन झालं असेल तर आपल्याला वेगवेगळ्या गोष्टींचा सामना करावा लागेल. आता आपण आपल्या मूळ मुद्द्याकडे वळू. copyright ॲक्ट काय सांगतो? त्याच्यामध्ये लिटररी वर्क अशी संकल्पना वापरलेली आहे. म्हणजे लिटररी ही एक कन्सेप्ट आणि आपण जे आपली जी निर्मिती असते, शोधनिबंध, पुस्तक किंवा संशोधन ग्रंथ, संगीताचं काम, याला वर्क म्हटलेलं लक्षात घ्या. copyright ॲक्टमध्ये हे लिटररी वर्क म्हणजे काय? पहिलं आहे साहित्यिक काम, त्याच्यामध्ये आपलं कविता, कथा, कादंबरी, शोधनिबंध आणि संशोधन ग्रंथ हे या साहित्यिक कामामध्ये येतं. आणखीन साहित्यिक कामामध्ये काय काय येतं? संगीत येतं. तिसरं आहे नाट्यात्मक काम येतं. म्हणजे नाट्यात्मक कामामध्ये ऑडिओ आणि व्हिडिओ या ज्या दोन्ही गोष्टी असतील त्या दोन्ही गोष्टी या नाट्यात्मक कामामध्ये येतात. तिसरं आहे कलात्मक काम, ज्याला आपण काय म्हणतो, आर्टिस्टिक वर्क असं म्हणतो ते. सिनेमॅटोग्राफिक काम जे असेल ते, चित्रपट निर्मिती. आणि पाचवं आहे ज्याला आपण ध्वनिमुद्रण, साऊंड रेकॉर्डिंग असं म्हणतो. हे सगळं ह्या लिटररी वर्कमध्ये येतं, लक्षात घ्या. म्हणजे आता तुमच्या लक्षात आली असेल की हे लिटररी वर्क म्हणजे काय, हे सहा प्रकारचं आहे. आता ही जी निर्मिती असेल म्हणजे लिटररी वर्कची जी असेल, मग आपण मगाशी म्हटलं शोधनिबंध, संशोधन ग्रंथ, कविता, कथा, संगीत, नाटक, आर्टिस्टिक वर्क असेल किंवा आपला एखादा चित्रपट असेल किंवा ध्वनिमुद्रण असेल, ह्या सगळ्या गोष्टी त्या कलावंताने, लेखकाने आपली सर्जनशील प्रतिभा आणि वेळ, कष्ट, पैसा यांची गुंतवणूक करून त्यांची निर्मिती केलेली असते. म्हणून copyright ॲक्ट त्यांना त्या मालमत्तेवरचे अधिकार देतो. गोष्ट लक्षात ठेवा की ते त्याने त्याचं रजिस्ट्रेशन केलं असो अथवा नसो, ते जर प्रकाशित झालेलं असेल तर त्या मालमत्तेचे जे अधिकार असतील ते अधिकार त्याला तिथे मिळतात. आता हे अधिकार कोणते ते आपण थोडंसं समजून घेऊ. पहा, ती जी साहित्यकृती असेल अथवा संगीत असेल तर त्याची निर्मिती करणं, त्याचं उत्पादन करणं म्हणजे त्याच्या प्रती छापणं, त्याची विक्री करणं, त्याचं वितरण करणं किंवा निर्मिती, वितरण, विक्रीचे अधिकार दुसऱ्या कोणाला तरी, प्रकाशकाला म्हणा किंवा एखाद्या ती जी music करणारी कंपनी असेल तिला तो त्या ठिकाणी ट्रान्सफर करतो, पण मालकी मात्र याच्याकडेच राहते. लक्षात घ्या. मगाशी आपण काय बघितलं की जसं स्थावर अथवा जंगम मालमत्तेमध्ये ताबा आणि एन्जॉयमेंटचे अधिकार आपण दुसऱ्याला ट्रान्सफर करू शकतो, तसंच इथे सुद्धा घडतं. मूळ मालकी जी असेल ती लेखकाकडेच असतं. लेखकी कन्सेप्ट कायद्याच्या परिभाषेमध्ये या ज्या सहा प्रकारच्या लिटररी वर्क सांगितलं त्याचा निर्माता, हे तुमच्या लक्षात आलं असेल.
म्हणजे इतरांना या सगळ्या अधिकारांपासून वंचित केलेलं आहे. अशा पद्धतीच्या दुसऱ्या एखाद्या लेखकाच्या साहित्याची निर्मिती करणं, त्याचं उत्पादन करणं, त्याची विक्री करणं, प्रती छापणं, झेरॉक्स काढणं, फोटो घेणं किंवा ते अन्यत्र कुठेतरी साठवून ठेवणं, या सगळ्या गोष्टी copyright ॲक्टमध्ये येतात. आणि अधिक महत्त्वाची गोष्ट, adoption ही त्यातली अत्यंत महत्त्वाचं उल्लंघनाची कृती आहे. म्हणजे अनेकदा काय होतं की आपण दुसऱ्या एखाद्याचा शोधनिबंध वाचतो आणि तो आपण आपल्या भाषेत त्याचं रूपांतर, अनुवाद, सार असं करतो. अनेकदा आपल्याला असं वाटतं की हे जे रूपांतर आपण केले ते अन्यत्र ओळखू येणार नाही. लक्षात घ्या, आयडिया असणं आणि त्या आयडियाचा विस्तार करणं ही गोष्ट वेगळी आहे. पण ती जर आविष्कृत असेल, छापील स्वरूपात असेल, त्याची निर्मिती केलेली असेल, तर त्या आयडियाचं लेखकाला ती त्याच्या नावावर असते. म्हणून अनेकदा अशा पद्धतीच्या गफलती होतात की लोक एखाद्या शोधनिबंधामधला मजकूर आपल्या भाषेमध्ये वापरतात, आपल्या भाषेनुसार त्याचं रूपांतर, अनुवाद, सार असं करून त्या लेखनामध्ये वापरतात. याला म्हणतात adoption. आणि हे copyright ॲक्टनुसार हे वाङ्मयीन चौर्य आहे. याला आपण plagarism असं म्हणतो. आणि मग त्यासंबंधीच्या शिक्षा ज्या आहेत त्या कलम 63 मध्ये दिलेल्या आहेत. त्या काय आहेत त्या आपण पुढे थोडंसं पाहू. पण त्याआधी आपल्याला काही प्रमाणात समुचित शासन जे आहे ते हे जे लिटररी वर्क आहे ते वापरण्याच्या संधी देतं का? कारण आपण संशोधनामध्ये त्यांचे रेफरन्सेस देतो ना, देत असेल तर ते किती प्रमाणात वापरायचं आणि किती प्रमाणात वापरलं तर त्याचं उल्लंघन होऊ शकतं. आतापर्यंत तुमच्या लक्षात आलं असेल की उल्लंघन कशाला म्हणतात. आता पहा, कलम 52 जो आहे तो असं म्हणतो की संगणक प्रोग्राम नसलेल्या कोणत्याही कामाशी निष्पक्ष व्यवहार असेल तर ते copyright ॲक्ट खाली येणार नाही. म्हणजे कसं पहा, पहिलं म्हटलं की संशोधन तुमचं खाजगी किंवा वैयक्तिक वापर यासाठी तुम्ही एखाद्याचं संशोधन वापरत असाल तर ते copyright ॲक्ट खाली येणार नाही. म्हणजे संशोधन खाजगी वापर अथवा वैयक्तिक वापर, म्हणजे आपण एखाद्याचा संशोधन ग्रंथ घेऊन येतो, तो वाचतो, आपण शिकवताना म्हणा किंवा अन्यत्र म्हणा ते वापरतो, म्हणजे व्याख्यानामध्ये वापरतो, तर त्याला आपल्याला मुभा आहे. संशोधनामध्ये किती वापरायचं याला सुद्धा पुढे शब्द वापरलेला उचित वापर, म्हणजे इथे ॲडॉप्शनला बंदी आहे, तुम्ही प्रकरणाच्या प्रकरण वापरू शकत नाही. तुम्ही त्यातले काही कोटेशन्स किंवा एक दोन पानावरचा मजकूर तुमच्या संशोधन ग्रंथामध्ये अथवा शोध निबंधामध्ये वापरू शकता. म्हणजे इथे पहिली अट तुमच्या लक्षात आली असेल की संशोधन खाजगी आणि वैयक्तिक वापरासाठी तुम्ही एखाद्याचं संशोधन किंवा ते जे लिटररी वर्क आहे ते वापरू शकता, पण त्याचा वापर उचित प्रमाणात असला पाहिजे. दुसरं आहे की तुम्ही त्या लेखनाची टीका करत असाल अथवा समीक्षा करत असाल तर ते काम कोणतेही असो, तर त्याच्यामधून आपल्याला सूट दिलेली आहे. म्हणजे एखाद्या संशोधन ग्रंथांची तुम्ही परीक्षण करत आहात, क्रिटिसिझम करत आहात, तर तुम्हाला ते लेखन copyright ॲक्टमध्ये येत नाही. तिसरं आहे चालू घडामोडी आणि चालू घडामोडींचं वार्तांकन. अर्थात तुम्ही सार्वजनिक ठिकाणी दिलेल्या व्याख्यानांचं जे वृत्तांकन असेल त्याच्यासह तुम्हाला हे संशोधन वापरता येऊ शकतं. पण इथे गोष्ट लक्षात ठेवा, त्याचा उचित वापर ही कन्सेप्ट फार महत्वाची आहे. किती प्रमाणात वापरायचं. आता या अटींचं जर तुम्ही उल्लंघन केलं आणि आर्थिक लाभासाठी तुम्ही अशा प्रकारचं संशोधन वापरलं इतरांचं, तर त्याच्या संबंधीच्या पेनल्टीज काय आहेत ते आपण आता थोड्याशा पाहू. कलम 63 मध्ये या संबंधीच्या पेनल्टीज सांगितलेल्या आहेत. जर एखाद्या लेखकाच्या राईट्स आपण इन्फ्रिजमेंट केली, उल्लंघन केलं, त्याचे राईट्स कोणते ते आपण बघितले, उत्पादन, विक्री, प्रतिछापन, वितरण, हे सगळे किंवा ते हक्क ट्रान्सफर करणं हे सगळं त्याच्या हातात आहे. त्याच्या परवानगीशिवाय आपण काहीही करू शकत नाही. आणि उचित वापर असेल तर आपल्या ग्रंथामध्ये फक्त त्या संदर्भाचा उल्लेख कसा करायचा याच्या संबंधीची चर्चा आपण आधीच्या व्हिडिओमध्ये केलेली आहे.
तेवढाच वापर आपल्याला दिलेला आहे. हे जे 52 सेक्शन 52चं हे जे कलम आहे ते फेअर डिलिंगच्या संदर्भामधलं तत्व आहे. डॉक्ट्रिन ऑफ फेअर डिलिंग म्हणजे आपण एखाद्या लेखकाचं काम जे असेल ते किती प्रमाणात वापरू शकतो त्यासंबंधी सूट देणारं ते कलम तिथे आहे. पण या व्यतिरिक्त जर आपण एखाद्या लेखकाच्या राईट्सचं उल्लंघन केलं तर 6 महिन्यांपेक्षा कमी नसलेल्या परंतु 3 वर्षांपर्यंत वाढू शकेल अशा कारावासाची आणि 50,000 रुपयांपेक्षा कमी नसलेल्या परंतु 2 लाख रुपयापर्यंत वाढू शकेल अशा दंडाची शिक्षा होईल. पुन्हा एकदा ऐका मित्रांनो, 6 महिन्यांपेक्षा कमी नसलेल्या 3 वर्षांपर्यंत वाढू शकेल अशा कारावासाची आणि 50,000 रुपयांपेक्षा कमी नसलेली परंतु 2 लाख रुपयापर्यंत वाढू शकेल अशा दंडाची शिक्षा होईल. आता काही बाबतीत माननीय न्यायालय ही शिक्षा कमी करू शकतं. म्हणजे जर तो वापर आर्थिकदृष्ट्या नसेल तर पुरेशा व विशेष कारणांसाठी 6 महिन्यांपेक्षा कमी कालावधीच्या कारावासाची आणि 50,000पेक्षा कमी दंडाची शिक्षा होऊ शकेल. म्हणजे एक गोष्ट लक्षात ठेवा की तुमचं संशोधन हे संशोधन त्याच्या अटी पूर्ण करणारं असलं पाहिजे आणि इतर लेखक जे आहेत त्यांच्या राईट्सचं उल्लंघन करता कामा नये. तिथे डॉक्ट्रिन ऑफ फेअर डिलिंगचं जे तत्व आहे तेवढंच आपण वापरलं पाहिजे. मित्र हो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल किंवा तुमच्या काही शंका असतील किंवा दुसऱ्या एखाद्या नव्या विषयावर तुम्हाला काही मार्गदर्शन हवं असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.